Birthday to you. भारी वाटत रे, बुटा नाही घातली पण. नमस्कार मित्रांनो, मी AKASH MHATRE, तुमचं स्वागत आहे. आज भरपूर दिवसातनं तुमच्यासोबत आज ब्लॉग घेऊन आले. बरेच दिवस आराम केला आणि आज आपल्या बाबूचा प्रगट दिवस, म्हणजे आजच्या दिवशी आज आपला बाबू आज जन्माला आलता आज, तर त्याचा आज बड्डे आहे. त्याचा बड्डे कसा सेलिब्रेशन करू आज बघा तुम्ही शेवटपर्यंत आपल्या ब्लॉगमध्ये. बड्डे बॉय बघू शकता तुम्ही, कातोरी. त्याच्या बड्डेला आज काय रेसिपी असणार आहे गौरी आपले घरान?
फ्राय राईस बनवतो.
Fried rice
fry rice, वाटाण्याची भाजी आणि कलेजी.
हो का? ही कलेची आहे. हा, या तुम्ही पण आज, आज नका या तुम्ही, दुसरे दिवस का तरी या. आज तुम्हाला तर भेटणार ना, कारण आपला ब्लॉग परवा ना पडेल. बड्डे ना तुझा? ब्लॉग मध्ये दिसतो ना, बर्थडे ना, बर्थडे रेडी झालेलं आहे. तर आता आपल्याला बाबूचा केक पण कापायचा, त्यासाठी केक पण आणायला जायचा. नवीन येतील त्यामुळे रेडी झाल्या. आपण केक आणायला चालले केक शॉप. आता आपण पोहोचलो आपल्या केक शॉपवरती. आपल्या मित्राचाच केक शॉप आहे. बघू कसा रेडी केलाय भावाने आपला बाबूचा केक. तुम्हाला देखील यायचं असेल तर नक्की विजिट द्या आपल्या विनीत शेटकडे. जो पाहिजे तो केक तुम्हाला बनवून भेटेल, फनी जो पण पाहिजे तो. आपला झाला रेडी ना?
मी फोन तो काय खाते
काढ वरती काढ जरा.
करतोय करतोय मी कॉल करतोय.
आपल्या बाबूची इच्छा होती, त्याला क्रिकेटचा केक पाहिजे होता, तर तसा क्रिकेटचा केक बनवला आहे विनीतने.
हा
बघू आता आपण.
ठीक आहे, राहू दे तर राहू दे.
ए राहू दे, दुपार नाही कर, मी त्याला हात लावला. केक बघू शकताय, नक्कीच तुम्हाला जसा पाहिजे तसा ऑर्डर करून देईल आपला भाऊ.
ए
साखरपुड्याचा असेल, कसला पण असेल, जागेवरती बनवून भेटेल.
ग्रीन आहे ना भेटली, ग्रीन नाही व्हाईट.
तसं फोटोमध्ये तुम्हाला केक बनवून भेटेल नक्कीच या. मुक्तामध्ये आहे, मुक्ता आपल्या इथेच पडलेगावच्या इथे मुक्ता रिजन्सी आहे, त्याच्यामध्येच आहे हा केक शॉप आपल्या मित्राचा. तो जास्ती विराट कोहलीचा फॅन आहे ना, म्हणून त्याचं नाव टी शर्टवरती आणि विराट कोहलीचा नंबर टाकले आपण. आता खालती नाव टाकून घेतात. म्हणजे आपल्या केक शॉपचं नाव काय?
The fresh owner.
नक्कीच तुम्ही विजिट द्या, मुक्ता रिजन्सीमध्येच आहे पडलेगावला. घरी पोचलो आपण. बाबू केक ना बनवला ते नानानी, त्याजवळ नव्हता केक. साधा केक आणतील तोच काप मारता. ते नानाजवळ केक नव्हता क्रिकेटचा मैदानाचा. अरे नाही त्याला करू का आता? आता आपण प्रँक करू बाबू सोबत. हा नाही भेटला त्याला, भेटत नाही भेटलं, त्यांनी बनवलं ना तर.
नाही भेटला, जाऊ दे, चल जो आणतील तो कापू. मामूस आले बड्डेला.
हा, मीच येणार आहो.
पहिले हजेरी मामाशी, पण मामासला फिरायला ना चालवला.
मी बोलला.
ए निशू, ए निशू,
मामूस फिरा नाही आमची
ईशान, हे बाय फटाका घेतला जो दादानी.
ए बाबू इकडे ये. अरे लवकर ये, लवकर ये, लवकर ये.
कोण आहे?
इकडे ये लवकर. निशू ये इकडे माझ्या जवळ ये.
जा मामाला बोल, बोल जा पटकन.
ये लवकर.
तुला काय घेणार सांग जा पटकन. काय घेणार तुला सांग.
हा काय आणू? दारू आणू तुला? पिशील ग?
नाही.
का नाही? अंता पीजे ते थोडी थोडी.
काय पिशील? काय पिशील?
मग काय पिशील सांग, काय पिशील सांग मग. काहीच नको. मग दादाला गिफ्ट का आणले तुम्ही? हा
कुठं गिफ्ट?
का गिफ्ट आणले?
दादा दाखव गिफ्ट.
ए दीदी सायरा इकडे बघ. ए दिदा, आय ए ए, ए दिदा, काय काय पाहिजे तुला बोल. अरे अरे रडू नको, रडू नको दीदी. ए बोल्या, बोल्या कमा कपला केक, केक कपला. ए दीदी, छोटी गँग आलेली आता बड्डेला. आमच्या आर्या आत्या पण आली. आर्या आत्या ना दीदी. तसं आपला भांजे आले विशाल. हॅलो नमस्कार. ए एक ना, ए बाबू इकडे ये लवकर, इकडे ये. ए बड्डे बॉय, याला केकच नाही आणला विशाल मिनी क्रिकेटचा. हा
याला केक पण नका आणू.
आणलाच नाही याला बड्डेला. त्याला याचा केक पाहिजे होता. केक कसला? क्रिकेटचा. अरे विशाल दिवाज, विशाल दादा टी शर्ट घाल. विशाल दानी टी शर्ट आणली ती घाल नवीन. केक कापाला
ए गोलू,
जा गोल, जेव जेव जा.
ए गोलू जरा
ऍक्टिंग नको करू गांडू.
अरे घाल घाल. अरे नाही दिसत जे तू घाल. बड्डेची व्हेज बिर्याणी यान ग वाटाणा chilli, paneer chilli.
Non veg पण दाखव.
नॉनव्हेज कुठं आहे? आता आपल्या भांजीला आपण काम लावून दिले. विशाल झालं का रेडी? कुठला गेले बघू. लेन्स बांधाचा काम दिले. मस्त मस्त. याचा पण बंद विशाल, यांचं पण बांध. याचा वाकरे टिकरे बनले ना मिनी.
धरणी शो.
टीम वाले सगळी टीम बघू शकता तुम्ही. ए हा कर लांबाला आले त्यांना. आम्ही चालले आता फिरायला ना. ताई नाही आमच्या, कसा होईल पिकनिक आपली? हा चला ना ताई, आम्ही तिकडे गेल्यावर रील्स बनवू. ताई आली नाही, यायला पाहिजे होती. नाही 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 आणले मामानी चांगलं खुश आहे. दाखव, यो पैसे होता का तुला? किट नेट ठेव बाय तो माझा खुश काय? हा अरे जतीन ना आला, जतीन आला का? केक कोणी आणले हो? हम्म? नाही भेटला, बावल्यांचा आणले. नीट बघ. नाही भेटलात ना, वेगळा बनवले.
जरा स्माईल कर ना, गौरी कर ना.
अरे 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 खुश का? हा 18 नंबर कोणचा? हा का
चीटिंग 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 करता है तू.
मग कोण पट्ट?
मला ना वाटत
ना
मला वर AKASH MHATRE वाटतो.
रोहित शर्मा पट्ट का तुला? पहिले सांगा जरा, मग त्याचा नंबर टाकून आणला असता मी. करू चेंज. छोटी ताई पण आली आहे, छोटी ताईची पोरं आलेली आहेत. मग आता थोडाच टाइम राहिले आम्हाला फिरायला जायला. बायला घ्या ना, बाई ये ना बघताय तर असे कसे बनशी तुम्ही? हा मोठे बनीसला सोडून तुम्ही फिरायला चालल्यास चालेल ना? बायला अशीच उचलून न्या गाडीने. नाही हो, आपला भाचास बोरिंगचं पाणी पिऊन दमले नाही तर आले होतो बिस्लरीचं पाणी पित. जे दिवाणचं लगीन अर्पित दिवाणचं लग्न म्हणून आरती केली त्याची.
टिकली लाव.
ए दैवी कुठं बस? ए बस आहे अगली बारकी बारकी त्याला जे ना तू मोठास तू ना बारका.
ती बाबाची सगळी सगळी पडून दिलं जावं. अरे तो पण बसला.
दिवस पैसे टाक आरतीन, पैसे टाकत असताना टाक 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 टाक.
हा का दाखव ना.
अरे खुशी बघ चेहरा खुशी.
अरे अरे की Birthday to you. Vishal change कर. जतीनला झालं दुकानी. हा. आमचा निशू बघा कसा खाया उभी लागले. ए दवेक, इकडे बघ बेटा.
इकडे बघ, इकडे बघ. आता गिफ्ट आलेलं आहे, किट आलेलं आहे. त्याला मजा आली बघ किती. तो घाल ना दिवांश, आज घालून जा. बड्डे ना तुझा, आज घाल तर किट घाल. आता हेल्मेट वेल्मेट घाल. खोलील बघ जिद्द दादा, खोलील बघ. सगळा किट घाल. हेल्मेट बघ. अरे रे,
हो मुद्दाम काय? अरे येणार आहे, येणार आहे,
सर्व आपले गँग, साडू, भांजे, भाऊजी, ताईसा.
तो
हो, सुनील मामाला किट जे ना तू. हा आई रेडी झाले हो कसा.
सुनील मामाला कुठला किट घेशील माहितीये का? सपोर्टर होतो.
भारी वाटत रे. बुटा नाही घातली पण. बघ जरा एक इकडं शॉट मारून दाखव उभा राहा. मरशील असे डोक्यावर. नाही खुश झाले. मास घाल, मास घाल. ए.
टाकू नको यो.
तिकडे बघ, दादाला मारून दाखव.
अप्पर कट मार.
एक फोटो घ्या, फोटो घ्या ना तो मस्त या लावा डिस्प्लेला.
तन्मेल, हा तन्मेल म्हणा. हा इकडे बघ. हा ए ए सायरा, इकडे बघ. ए दीदी, ए सायरा, ए दीदी. आता आम्ही जेवायला बसलोय. आपल्याकडे मशरूम, पनीर चिल्ली, वाटाणा पापड. तर आज गुरुवार होता ना, त्यामुळे आज भाजी घेतले. तर नॉनव्हेज पण घेतले. आपले साडू आहेत, त्यांना उपास नाही एक, ते खातील नॉनव्हेज. फायनली आपला बड्डेचा कार्यक्रम संपलेला आणि जेवाचा कार्यक्रम चालू आहे. ब्लॉग जास्ती मोठा होईल म्हणून आपण ते शूट ॲड करत नाही. आता आपलं फक्त साडू बसले जेवायला, नंतर आपण पण बसणार आहे जेवायला ना. इकडे तयारी चालू आहे. साऊंड घेतले ना, आता आम्ही लगेच जेवून बिवून लगेच निघणार आहोत फिरायला मालवणमध्ये.